मित्रांनो, सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये नवीन गुंतवणूकदाराचा पोर्टफोलिओ आपण पाहिलेला आहे. त्या पोर्टफोलिओमध्ये नवीन गुंतवणूकदार आपण जे मार्केटमध्ये येतो पैसा कमवण्याच्या उद्देशाने येत असतो, परंतु आपल्याकडून सर्वसामान्य सगळ्याकडूनच अशा चुका होत असतात की आपण स्वस्तातला एखादा शेअर पाहतो, म्हणजे किमतीनं कमी असलेला 5 रुपये, 10 रुपये, 2 रुपये अशा शेअर आपण बघायला लागतो. आणि अशा शेअरमध्ये कुणीतरी सांगितलेलं असतं, कुठेतरी बातमी वाचलेली असते की हा शेअर 10 रुपयाचा 20 रुपये जाणार आहे, 30 रुपये जाणार आहे, 50 रुपये जाणार आहे आणि आपण त्याच्यामध्ये मग आपले पैसे वाढतील ह्या आशेनं गुंतवणूक करतो, इतर कोणतेही त्याचे फंडामेंटल न बघता. अशा शेअरची चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. नवीन गुंतवणूकदारांनी काय चुका केलेल्या आहेत, सर्वसामान्याच्या काय चुका होतात, तर त्या व्हिडिओमध्ये सगळी चर्चा केलेली आहे. त्यांनी एक आयडियाचा शेअर घेतलेला आहे, 4000 रुपये त्यांनी त्याच्यात गुंतवलेले आहेत. पण आयडियाला स्वतःचं प्रॉफिट वाढवण्याचीच आयडिया नाही, तर आपलं प्रॉफिट किंवा आपल्याला तो प्रॉफिट करून देईल याची त्याच्याकडे काय आयडिया राहणार आहे. तर 4000 सुद्धा दुसऱ्या चांगल्या शेअरमध्ये जर गुंतवले असते तर ते 4चे 8 झाले असते, परंतु आयडियामध्ये गुंतवल्यामुळं ती कंपनी लॉसमध्ये आहे. 4000चे 3000 होतील, 2500 होतील, 2000 होतील, पण मायनसच होईल, पण प्लस होणार नाही. तर अशा कंपनीत गुंतवणूक ही करायलाच नाही पाहिजे. तर अशी पूर्ण चर्चा, सविस्तर चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो एकदा तुम्ही अवश्य बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मल्टीबॅगर शेअरची चर्चा करणार आहोत. खरंच मल्टीबॅगर आहे का नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये नंतर सांगू शकता. इथं बघा, एका वर्षामध्ये या कंपनीनं 1 लाखाचे 50 लाख केलेले आहेत एकाच वर्षात. 9 महिन्यामध्ये 3398% जास्त रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. आता लगेच तुम्हाला कंपनीचं नावही सांगून देतो, कारण मार्सन्स लिमिटेड असं शेअर कंपनीचं नाव आहे. मार्सन्सचं मार्केट कॅप 4800 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. एप्रिल जून 2024 तिमाहीत कंपनीचे उत्पन्न वार्षिक 12,678% वाढवून 29.87 कोटी रुपये झाले आहे. म्हणजे त्यांचं प्रॉफिट हे 12,678% वाढलेलं आहे. कंपनीने या तिमाहीत 5 कोटीचा निव्वळ नफा कमवला आहे, जो एका वर्षापूर्वी 42.58 लाखाचा तोटा होता. तोट्यातून कंपनी प्रॉफिटमध्ये आली 5 कोटीच्या, त्याच्यामुळं आपल्याला इथं हा आकडा दिसत आहे. पुढं बघू, एका वर्षापूर्वी 27 सप्टेंबर 2023 रोजी शेअरची किंमत BSEवर 5 रुपये 60 पैसे होती. 27 सप्टेंबर 2024 रोजी BSEवर 5% वाढीसह स्टॉक 280 रुपये 90 पैसे, म्हणजे 280 रुपयावर आलेला आहे. म्हणजे 5 रुपये 60 पैशावरून कंपनी 281 रुपयापर्यंत आलेली आहे फक्त एकाच वर्षात.
स्टॉकसाठी हा 52 आठवड्याचा नवीन उच्चांक आहे. अशा प्रकारे गेल्या वर्षभरात शेअरची किमतीत 4916 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. जर एखाद्याने वर्षभरापूर्वी मार्सन्सच्या शेअरमध्ये 10,000 लावले असते तर आणि शेअर विकले नसते तर गुंतवणुकीचे रूपांतर 5 लाखात झाले असते. 10 लाखाचे 10,000चे 5 लाख झाले असते एका वर्षात. आणि 20,000 गुंतवले असते तर 10 लाख झाले असते. 50,000 गुंतवले असते तर 25 लाख झाले असते व 1 लाख रुपये गुंतवले असते तर 50 लाखापेक्षा जास्त रक्कम झाली असती. हे झालं गुंतवणुकीचं. परंतु हा शेअर खरंच तसा आहे का इथं आपण बघू. वर नाव बघू शकता, मार्सन्स लिमिटेड. हा शेअर आता 281 रुपयावर ट्रेड करत आहे. 5 टक्क्याचा अपर सर्किट आहे. 5 रुपयापासून 6 रुपयापासून हा शेअर इथपर्यंत आणलेला आहे. कोणत्या जोरावर आला आहे, कंपनीचे प्रॉफिट काय आहेत आपण बघू. मार्केट कॅप जर बघितलं तर इथं मार्केट कॅप बघू शकता, 4800 करोडचं मार्केट कॅप आहे. पी बघा, 769चा पी आहे. म्हणजे पी किती महाग आहे यावरून लक्षात येते या कंपनीचे प्रॉफिट वाढलेत की नाही. प्रॉफिट न वाढता जर शेअर चालला तर पी महाग होत असतो. ROC 3चा आहे, ROE 7चा आहे, फेस व्हॅल्यू 1ची आहे, 86ची प्रॉफिट ग्रोथ दाखवत आहे आणि प्रमोटर होल्डिंग 53ची पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर हा मॅक्झिमम चार्ट आहे PEचा. इथं बघू शकता मॅक्झिमम हा PE ratio आहे. प्रॉफिट कसे वाढलेत आणि शेअर कसा झालेला आहे. इथं कंपनी लॉसमध्ये होती, इथं लॉसमध्ये होती, इथं थोडे प्रॉफिट, इथं थोडे प्रॉफिट आणि आता थोडेसे प्रॉफिट वाढलेले आहेत आणि शेअर ऑल टाईम हायवर ट्रेड करत आहे. PE all time हायवर ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. इथं बघा सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले आपण तर तिथं नेट प्रॉफिट दाखवतो तुम्हाला. ही कंपनी सतत लॉसमध्ये आहे. 4 करोडचा लॉस आहे, 4 करोड प्रॉफिट आहे, 9 करोडचा लॉस, 64 करोडचा लॉस, 21 करोड लॉस, 2 करोडचा लॉस, 2 करोड लॉस, 1 करोड लॉस, 3 करोड प्रॉफिट, 63 लाखाचं प्रॉफिट आणि आता 6 करोडचं प्रॉफिट आहे. तर ही कंपनी बघा प्रॉफिट ग्रोथ जी आहे ह्या कंपनीची आपण दरबारीला जे बघत असतो ते इथं बघू शकता. 3 वर्षाची 32% आहे, चालू वर्षामध्ये 87% आहे, 5 वर्षाची 15 आणि 10 वर्षाची 10% आहे. आणि शेअर चालू वर्षामध्ये 4743 टक्क्यानं चाललेला आहे, जेवढी की प्रॉफिट ग्रोथ नाही त्याच्यापेक्षा जर शेअर जास्त पळवलेला आहे. आणि हा पळवलेला शेअर आज आपल्याला सांगत आहेत की हा शेअर मल्टीबॅगर आहे आणि इतका रिटर्न दिलेला आहे आणि आता हा शेअर अजून पळणार नाही तर कुणाला तरी हे शेअर विकायचेत म्हणून ही बातमी आली. आणि बातमी कधीची आहे आणि शेअरचं इथं बघू शकता रिझर्व जर बघितलं ह्या शेअरचं इथं बघा, रिझर्व आहे, 22 लाखाचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 9 कोटीचं कर्ज आहे. कंपनीचं प्रॉफिटच 5 कोटी आहे. बघा, इथं 9 कोटीचं कर्ज आहे. कंपनीचं प्रॉफिट किती आहे? 63 लाख, 6 कोटी, 3 कोटी आणि कर्ज आहे 9 कोटी. तर ही कंपनी टिकेल का? कारण ह्या कंपनीला प्रॉफिटही नाही, कर्जही जास्त आहे, व्याजच इतकं द्यावं लागेल की काही दिवसानंतर कंपनी विकावं लागते का काय, अशी परिस्थिती आहे. आणि बातमी कधीची आहे? तर इथं बातमी बघू शकता तुम्ही. मी तारीखही ठेवलेली होती, नाही, तारीख नाही आहे, पण बातमी ही का इथं 27 सप्टेंबरचं इथं बघू शकता. 27 सप्टेंबर, आज 28 आहे, म्हणजे काल संध्याकाळची ही बातमी आहे. म्हणजे आता ही हे सांगायला लागलेत की हा शेअर इतका रिटर्न दिला आहे. अशी बातमी बघून जर आपण शेअर खरेदी केला तर आपले पैसे गेल्याशिवाय राहत नाहीत, कारण कंपनीला प्रॉफिट नसताना शेअर हजारो पटीत जास्त चाललेला आहे. त्यामुळं अशी कंपनी आपण घ्यायला नाही पाहिजे. अशा बातम्या वारंवार येत असतात आणि अशा बातम्याला बळी पडून आपलंही प्रॉफिट वाढेल ह्या आशेनं आपण अशा गुंतवणूक करतो आणि आपण नेमकं फसत असतो. तर कोणता घ्यायला पाहिजे? तर इथं बघा, HBL power, HBL power system हा शेअर आहे. याच्याबद्दल मी तुम्हाला इथं डिटेल दाखवतो. HBL power system ही एक सूचीबद्ध भारतीय कंपनी आहे जी 1977पासून व्यवसायात आहेत. इंजिनियर उत्पादने आणि सेवावर ही लक्ष केंद्रित करते. भारतातील तंत्रज्ञानातील उणिवा ओळखणे आमचे प्रारंभिक व्यवसाय धोरण होते, जे कंपनी स्वदेश प्रयत्नाद्वारे भरून काढू शकते. निवडलेली आणि यशस्वीरित्या विकसित केली पहिली उत्पादने म्हणजे एअरक्राफ्ट बॅटऱ्या. अखेरीस HBLने जगभरातील विशेष बॅटरीची विस्तृत श्रेणी ऑफर केली आहे. म्हणजे ही कंपनी बॅटऱ्या बनवते. बॅटरीमधील आमच्या कौशल्यामुळे विविधतेच्या संधी आणि कल्पना निर्माण झाल्या आहेत. औद्योगिक इलेक्ट्रॉनिक्स, संरक्षण इलेक्ट्रॉनिक्स आणि रेल्वे इलेक्ट्रॉनिक्स सिग्नलिंगसारख्या आमच्या बॅटरीचा वापर करणाऱ्या नवीन व्यवसाय आणि बाजारपेठामध्ये कंपनीनं प्रवेश केलेला आहे. तुम्ही लक्षात घ्या, बॅटरी ही सोलरमध्ये लागणार आहे आणि ते संरक्षणामध्ये सुद्धा बॅटरी वापरणार आहेत, रेल्वेमध्ये सुद्धा ते एंटर केलेलं आहे आणि औद्योगिक इलेक्ट्रॉनिकमध्ये सुद्धा त्यांनी आपलं काम केलेलं आहे. ह्या कंपनीचे ग्राहक बघा, HBL जगातील अनेक आघाडीच्या सिस्टीम इंटिग्रेटर, EPC, railway, विमान वाहतूक आणि संरक्षण कंपन्यांना बॅटरी आणि अभियांत्रिकी उपाय आणि सेवा प्रदान करते. आम्ही भारतीय हवाई दल, भारतीय नौदल, MOD लॅबसह भारतातील सरकारी ग्राहकाशी दीर्घकालीन संबंधाचा आनंद घेतो. HBLने भारतीय रेल्वेसोबत दीर्घकालीन धोरणात्मक संबंधाचा आनंद लुटला आहे, जेथे आम्हाला सुरक्षाविषयक गंभीर प्रणाली तैनात करण्यासाठी प्रमाणपत्र मिळाले. रेल्वेमध्ये त्यांना सुरक्षाविषयी प्रणाली निर्माण करण्यासाठी त्यांना आपल्या भारत सरकारकडून ऑर्डर दिलेली आहे. HBLची बॅटरी डिव्हिजनमध्ये आम्ही आमच्या ग्राहकासोबत आमच्या विशेष बॅटरी आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या गुणवत्तेवर आणि मूल्यावर आधारित मजबूत संबंधाचा आनंद घेतो. HBLने भारतीय रेल्वेच्या भागीदारीत दीर्घ विकास चक्रात अत्याधुनिक रेल्वे सिग्नलिंग उपाय देखील विकसित केलेले आहे. सध्या आपण बघत आहोत रेल्वेचे ॲक्सिडेंट होत आहेत, तर त्यांनी रेल्वे सिग्नलिंगमध्ये कामसुद्धा केलेलं आहे आणि अत्याधुनिक अशा सिग्नलिंग व्यवसाय त्यांनी चालू केलेला आहे. HBL आमच्या ग्राहकांना त्याच्या मागणीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेली उत्पादने आणि सेवासाठी 80पेक्षा जास्त देशामध्ये ही HBL आपली सेवा पुरवत आहे. इथं बघू शकता, रेल्वेचं चित्र मी इथं दाखवलेलं आहे आणि बरेच ॲक्सिडेंट व्हायला लागले, त्यामुळे सरकारसुद्धा यावर लक्ष देत आहे आणि रेल्वेला या कंपनीला सरकारकडूनच आता ऑर्डर मिळालेली आहे. इथं बघू शकता, कर्नेस मायक्रोसिस्टीम आणि HBL power सिस्टीमचे शेअर्स गुरुवारी इंट्राडेमध्ये 5% वाढले. केंद्र सरकारने भारतीय रेल्वेसाठी कवच ही त्यांची सिस्टीम आहे, त्याचं नाव आहे, अँटी टक्कर प्रणालीसाठी 2200 कोटी रुपयाच्या निविदा काढल्यानंतर हे घडलेले आहे. हे निविदा ह्या कंपनीला मिळालेले आहेत. अहवालानुसार भारतीय रेल्वेने पश्चिम बंगाल, तामिळनाडू, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ आणि उत्तर प्रदेश यासह अनेक राज्यामध्ये कवच या त्यांच्या स्वदेशी स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणालीसाठी 2200 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीच्या निविदा जारी केल्या आहेत. निविदा सुमारे 7228 मार्ग किलोमीटर व्यापतात. म्हणजे इतक्या लांबपर्यंत सिग्नलिंगसाठी जे लागणार आहे ते सगळं ही कंपनी पुरवणार आहे. ही प्रणाली पायलटला लाल सिग्नलसाठी सतर्क करते आणि आवश्यक असल्यास स्वयंचलित ब्रेक लागू करते आणि खराब दृश्यमानतेच्या परिस्थितीत सुरक्षित ऑपरेशन सुनिश्चित करण्यासाठी सिग्नल पैलूचे ऑनबोर्ड डिस्प्ले प्रदान करते. ट्रेन सुरक्षितता वाढवण्यासाठी डिझाईन केलेल्या कवच प्रणालीमध्ये अनेक प्रमुख घटकाचा समावेश आहे. ट्रॅक आणि वायरलेस उपकरणामध्ये एकत्रित केलेले RFID तंत्रज्ञान, लोकोमोटिव्हच्या ड्रायव्हर केबिनमधील RFID reader, railway स्थानकावर टावर आणि मॉडेमसह रेडिओ पायाभूत सुविधा आणि सिग्नल आणि केबल इन्स्ट्रुमेंट पॅनल आणि वेग मर्यादा ह्या सगळ्या गोष्टी यांनी याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. पुढं कंपनीला अजून भरपूर काम मिळू शकतंय आणि कंपनी ज्या क्षेत्रामध्ये काम करायली, बॅटरीचं असेल किंवा सिग्नलिंग क्षेत्र असेल, त्याच्याबरोबर संरक्षण क्षेत्रातही ही कंपनी काम करत आहे. त्यामुळं ह्या भविष्यात ह्या कंपनीला कामही वाढणार आहे आणि या कंपनीचा नफाही वाढणार आहे. तर ही कंपनी कशी आहे आपण बघू. इथं बघू शकता वर HBL power system 610वर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे आणि 1.12% ही वाढलेली आहे.
शुक्रवारी. मार्केट कॅप बघितलं तर 16,900 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 51चा आहे. ROC 35.9, ROE 27.7, face value 1ची, 154ची profit growth आणि 59.1ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS बघितले तर इथं प्रॉफिट वाढत आहेत. इथं बघू शकता EPS इथं वाढलेत. हे 5-6 क्वार्टर EPS वाढले नव्हते, पण 23च्या नंतर EPS झपाट्यानं वाढलेले आपण बघू शकता. म्हणजे प्रॉफिट 23 नंतर चांगलं झपाट्यानं वाढलं आहे, म्हणून पी जो आहे तो आपल्याला खाली मिळत आहे. पी जर पाहिला तर मीडियन पी 39.2चा आहे, त्याच्या थोडंसं वर जवळपास 50च्या आसपास पी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे अजूनही कंपनी महाग झालेली नाही आणि त्याचबरोबर कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे, हे बघू शकता. इथं सेल्स जर पाहिले तर मार्च 2013 पासूनचे सेल्स बघू शकता आपण, जे की 1709 करोडचे आहेत आणि आता 2286 करोडपर्यंत आलेत. परंतु 23 पासून आपण जे पाहिलं तर इथं बघू शकता 2021ला 912 करोडचे सेल्स होते, आता 2286 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे मागच्या 3-4 वर्षामध्ये कंपनीचे सेल्स हे वाढलेले आहेत आणि इथून पुढेही वाढण्याची शक्यता आहे, कारण कंपनीला काम मिळालेलं आहे. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 38 करोडचं नेट प्रॉफिट 309 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे प्रॉफिट कंपनीचं चांगलं आहे. इथं बघू शकता सेल्सपेक्षा कंपनीचं प्रॉफिट आपल्याला चांगलं पाहायला मिळतंय. इथं सेल्स आहेत, हे प्रॉफिट आहे. बघा सेल्स 5 वर्षाची 12% आहे, चालू 10 वर्षामध्ये 6% आहे, पण 5 वर्षात 12%, 3 वर्षात 35 आणि चालू वर्षामध्ये 51. सेल्सही वाढत गेलेले आपण बघू शकता. आणि 10 वर्षाचं प्रॉफिट 36%, 5 वर्षाचं 66, 3 वर्षाचं 160 आणि चालू वर्षामध्ये 154. आणि शेअर किती चाललाय तर इथं बघू शकता शेअरनं गुंतवणूकदारालाही चांगला पैसा दिला आहे. 10 वर्षात 42%, 5 वर्षात 101%, 3 वर्षात 132 आणि 1 वर्षात 128. तरीही प्रॉफिटपेक्षा शेअर जास्त अजून झालेला नाही, म्हणजे अजूनही शेअर वर जाऊ शकतो आणि अजूनही कंपनी प्रॉफिट कंपनीचं वाढणार आहेत असं तिच्या कामावरून दिसत आहे. रिझर्व्ह बघितलं तर 1193 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर फक्त 67 करोडचं कर्ज आहे. ह्याच्या अगोदर जी कंपनी आपण पाहिली तिचं उलटं होतं, प्रॉफिटपेक्षा त्या कंपनीला कर्ज जास्त होतं. चार्ट बघू शकता, वरून डिस्काउंट तिच्या टॉपपासूनचं पहिलं डिस्काउंट आहे 15.65% म्हणजे 15% म्हणजे पहिला हप्ता आपण लावू शकतो. हा जो रेजिस्टन्स होता तो इथं तिनं ब्रेकआउट दिला, तिथंच सपोर्ट कंपनी घेत आहे. तुम्ही बघू शकता इथंही तिथंच सपोर्ट घेतलेला आहे. हा वन डे चार्ट आहे. तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत आहे असं म्हणायला हरकत नाही. 600 रुपयाचा हा सपोर्ट आहे, त्याच्यानंतर 550चा आणि त्याच्यानंतर 500चा सपोर्ट कंपनीचा आहे. तिन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी इथून पुढेही चांगलं प्रॉफिट जनरेट करील आणि चांगला पैसा बनवून देणार आहे, कारण ती ज्या क्षेत्रात काम करत आहे ते क्षेत्र फार मोठं आहे. भारतातली पूर्ण रेल्वे जर त्यांना सिस्टीममध्ये आणायची असेल, त्यांच्या सिस्टीम जर वापरायच्या असतील तर तिला भरपूर काम इथून पुढेही मिळणार आहे.
व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.